स्वच्छ होण्यासाठी फाटावं लागतं, शुद्ध होण्यासाठी अग्निदिव्यातून जावं लागतं आणि अंकुरित होण्यासाठी जमिनीत गाडून घ्यावं लागतं. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, ग्लोरिया डायस, बेळगाव येथील 4 भावंडांची एकुलती एक बहीण. आई वडील चांगल्या प्रकारे सुसंपन्न आणि समृद्धी असलेले. आणि एक दिवस तिने आपल्या मनातील विचार सर्वांना बोलून दाखवला की मला कॉन्व्हेंटमध्ये सिस्टर होण्यासाठी जायचं आहे. चारही भावंडांनी तिला वेड्यात काढलं की आपल्या घरामध्ये तुला काय कमी आहे, तू हा विचार डोक्यातून काढून टाक. कमीत कमी एक वर्ष तिने वाट बघितली, परंतु अंतःकरणामध्ये अस्वस्थ करणारी एक उर्मी होती की हा ऐश्वर्य संपन्न अशा घरामध्ये राहायचं नाही, गोरगरिबांच्या घरापर्यंत जाऊन पोहोचायचं, त्यांची सेवा चाकरी करायची. आणि म्हणूनच एक वर्षानंतर तिने आपला निर्धार जाहीर केला, मला सिस्टर व्हायचंच आहे. आणि मग नाईलाजास्तव कुटुंबाने तिला परवानगी दिली. ग्लोरिया डायस कॉन्व्हेंटच्या पायऱ्या चढली आणि अवघ्या 6 महिन्यात तिच्या वडिलांना हार्ट अटॅक आला आणि ते मरण पावले. दुसऱ्या 6 महिन्यामध्ये आईला पॅरालिसिस, पक्षघाताचा झटका आला. आणखी 6 महिन्यांनी मोठ्या भावाला हार्ट अटॅक येऊन तो मरण पावला. त्या मोठ्या भावाचा एकुलता एक मुलगा कामावर गेला होता, पहिल्या महिन्याचा पगार घेऊन परतत होता, रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला आणि तो मरण पावला. 2 वर्षामध्ये 4 माणसं घरामधून निघून गेली. अशा प्रकारचा प्रसंग घडल्यानंतर समाजामध्ये कुजबूज सुरू होते, चुकीचे असे विचार पसरविले जाऊ शकतात. आणि तसाच एक विचार कोणीतरी त्या कुटुंबाला जाऊन सांगितला की तुमच्या घरातली लक्ष्मी निघून गेलेली आहे, तिला परत आणा, नाहीतर ही मरणाची मालिका अशीच सुरू राहील. आणि सगळं कुटुंब, भाऊ, उरलेले भाऊ आणि वहिन्या कॉन्व्हेंटमध्ये गेले. सिस्टरांना सांगितलं, आमची मुलगी इथे आलेली आहे, आमची बहीण ह्या ठिकाणी आलेली आहे आणि तिथपासून आमच्या घरामध्ये जणू काही अवदसा आलेली आहे, म्हणून आम्ही आमच्या बहिणीला परत नेण्यासाठी आलेलो आहोत. ग्लोरिया डायसला बोलावण्यात आलं आणि तिला विचारण्यात आलं, तुला काय वाटतं? आणि तिने जो विचार व्यक्त केला तो एक उदात्त, उत्कृष्ट असा ख्रिस्ती श्रद्धेचा नमुना होता. तिने सांगितलं की ज्या ज्या वेळेला मृत्यू माझ्या कुटुंबाला भेट देत होता तेव्हा परमेश्वर माझ्या हृदयाला स्पर्श करत होता. त्यावेळेला मी असा विचार केला की माझ्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी एवढ्या सिस्टर्स आहेत, एवढी माझी माणसं आहेत, परंतु ह्या जगामध्ये असे बरेच लोक आहेत की ज्यांचे अश्रू त्यांच्या डोळ्यातच थिजून जातात, सुकून जातात, त्यांचं सांत्वन करण्यासाठी जगात कोणी नाही.
अशा लोकांना जवळ करण्यासाठी, त्यांना परमेश्वराच्या मायेचा स्पर्श करण्यासाठी मला सिस्टर झालंच पाहिजे. आणि कालांतराने ग्लोरिया डायस सिस्टर झाल्या, सुपिरियर झाल्या, मोठ्या पदावरती जाऊन पोहोचल्या. संपूर्ण घटनेमध्ये नक्की काय दडलेलं आहे की व्रतस्थ जीवन म्हटल्यानंतर गुलाबी पायघड्यावरून केलेली ती वाटचाल नसते, तर काटा कुसळ्यांची दगड धोंड्याची ती वाटचाल असते. जणू काही पदरामध्ये निखारा घेऊन चालायचं, पदर जाळू द्यायचा नाही, निखारा विजू द्यायचा नाही, अशा प्रकारची ती कसरत असते. त्या व्रतस्थ जीवनावरती आज आपण चिंतन करत आहोत. आज येशूचं देवालयात समर्पण हा सण जगभरची ख्रिस्तसभा साजरा करत आहे. आणि अशा पार्श्वभूमीवरती 5 व्यक्तिमत्वे आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्यासमोर सादर करण्यात आलेली आहेत. व्रतस्थ जीवनाचे जे 4 स्तंभ आहेत त्या सर्व 4 स्तंभाविषयी ही 5 माणसं जी आपल्यासमोर सादर करण्यात आलेली आहेत त्यांच्या जीवनामधून आपल्याला बरंच काही शिकण्यासारखं आहे. की व्रतस्थ जीवनाचा पहिला स्तंभ आहे त्यांनी घेतलेली व्रत. म्हणजे त्या व्रतामध्ये एकूण 3 व्रतं आहेत, आज्ञाधारकपणा, गरिबी आणि ब्रह्मचर्य किंवा शुद्धता. आज्ञाधारकपणा, प्रभू येशू ख्रिस्त एवढा आज्ञाधारक झाला की मरणापर्यंत आणि क्रुसावरचं मरण तो स्वीकारतो. पवित्र मरिया देखील आज्ञाधारकपणाने वागते. तुझ्या इच्छेप्रमाणे हो अशा प्रकारचे शब्द तिच्या मुखातून बाहेर पडतात. संत योसेफ देवदूताने स्वप्नात सूचना दिल्यानुसार वागत राहतो. आज्ञाधारकपणाचा सुंदर असा आदर्श. कालवारीच्या वाटेवरती पवित्र मरिया येशूला भेटते. त्याचं वर्णन करणारा एक धार्मिक पंडित, धर्मपंडित काय म्हणतो बघा, की 2 आज्ञाधारक व्यक्तींची ती भेट होती. माऊलीने अगोदरच सांगितलेलं तुझ्या इच्छेप्रमाणे होवो, आणि तिच्या पुत्राने गेथशेमानी बागेमध्ये सांगितलेलं परमेश्वराला, पण माझ्या इच्छेप्रमाणे नव्हे तुझ्या इच्छेप्रमाणे हो. माणसाच्या जीवनामध्ये देखील हा आज्ञाधारकपणा जो आहे तो आज्ञाधारकपणा आपल्या कुटुंबात आपल्याला अनुभवास येतो. पण कधी कधी त्या आज्ञाधारकपणाच्या आड आपलं स्वातंत्र्य येऊ शकतं किंवा स्वातंत्र्याच्या आड आज्ञाधारकपणा येऊ शकतो. सगळ्यांना आपलं स्वातंत्र्य प्रिय असतं. म्हणून परमेश्वर ज्यावेळेला आपल्याला आज्ञाधारकपणाची हाक घालत असतो तेव्हा तो आपलं स्वातंत्र्य काढून घेत नाही. त्या स्वातंत्र्याचा सदुपयोग करायचा. परमेश्वराची आज्ञा पाळण्यामध्येच केवढं स्वातंत्र्य आहे त्याचा आस्वाद घ्यायचा, त्यासाठी ते पाचारण असतं.
परंतु आपल्या जीवनामध्ये स्वातंत्र्य आणि आज्ञाधारकपणा ह्यांच्यामध्ये सुसंगती नव्हे तर विसंगती असलेली दिसून येते. कधी कधी आज्ञाधारकपणा खूप असतो परंतु स्वातंत्र्याचा वापर नसतो. ही एक प्रकारची गुलामगिरी बनू शकते. कधी कधी भरपूर स्वातंत्र्य असतं पण माणसाला आज्ञाधारक व्हावंसं वाटत नाही. स्वैराचारासाठी रान मोकळं होऊ शकतं. म्हणून स्वातंत्र्य आणि आज्ञाधारकपणा ह्यांचं ज्या वेळेला मिलन होत असतं तेव्हा सौजन्य जन्माला येत असतं. नाझरेतच्या पवित्र कुटुंबामध्ये आज्ञाधारकपणा आणि स्वातंत्र्य ह्या दोहोंचा सुंदर असा संगम घडून आलेला दिसून येतो. व्रतस्थांच्या जीवनामध्ये देखील ह्या दोन गोष्टी दिसून येत असतात. आपण सहज चिंतन करायचं की माझ्या जीवनामध्ये एकीकडे आज्ञाधारकपणा आणि दुसरीकडे स्वातंत्र्य ह्यांच्यामध्ये सुसंगती आहे की विसंगती आहे. दुसरं व्रत आहे गरिबीचं. गरिबीचं व्रत घ्यायचं. प्रभू येशू ख्रिस्त परमेश्वराचा पुत्र, तरी देखील तो आपल्यासारखा चार चौघांसारखा माणूस झाला, गाईच्या गोठ्यामध्ये जन्मला, गरिबीमध्ये लहानाचा मोठा झाला, गरिबासारखा वावरला, गरिबांना त्याने जवळ केलं. संत योसेफ दाविदाचा पुत्र, दाविदाच्या घराण्यातील, तरी देखील सुतारकीचा साधा धंदा आपल्या हाती घेतो. पवित्र मरिया परमेश्वराने निवडलेली, मूळ पापा वाचून संभवलेली, तरी देखील अतिशय गरिबीचं असं जीवन जगते. त्याचं दर्शन आजच्या शुभवर्तमानामध्ये घडतं की होल्यांचा एक जोडा किंवा पारव्यांची दोन पिल्लं अशा प्रकारचं अर्पण त्यांनी आणलेलं आहे. श्रीमंत लोक मेंढरू आणायचे, बकऱ्या आणायचे, बोकड घेऊन यायचे, मोठे मोठे प्राणी आणायचे. गोरगरिबांना सवलत देण्यात आली होती की त्यांनी कमीत कमी होल्यांचा एक जोडा आणि पारव्यांची दोन पिल्लं ह्यापैकी काहीतरी निवडायचं, गोरगरिबांचं अर्पण. ह्यावरून दिसून येतं की संपूर्ण कुटुंब गरिबीचं व्रत जगणारं असं कुटुंब. हिब्रू भाषेमध्ये गरिबीसाठी दोन शब्द आहेत. एक शब्द आहे आणि, दुसरा शब्द आहे अनाविम. आणि म्हटल्यानंतर भौतिकदृष्ट्या जे गरीब असतात ते, परंतु ज्या वेळेला ते परमेश्वरावरती विसंबून जीवन जगायला सुरुवात करतात तेव्हा ते नुसते आणि राहत नाहीत, ते अनाविम बनतात. परमेश्वराने ह्या गरीब दासीच्या दैन्यावस्थेकडे पाहिलं आहे असं ज्या वेळेला पवित्र मरिया म्हणते तेव्हा तो शब्द आणि नाही, अनाविम आहे. परमेश्वरावरती पूर्णपणे विसंबून राहायचं.
अशी व्यक्ती आपल्या दारिद्र्याबद्दल कुरकुर आणि तक्रार करत नाही. अशा व्यक्तीच्या मुखामध्ये कटुता नसते. अशा व्यक्तीच्या चेहऱ्यामध्ये आशेचं तेज असतं. परमेश्वरावरील श्रद्धा अंतःकरणामध्ये धगधगत असते आणि लाथ मारीन तिकडे पाणी काढीन अशा प्रकारची एक जिद्द आणि तळमळ अंतःकरणामध्ये असते. कारण ही व्यक्ती साधी आणि नसते, अनाविम असते. अशा प्रकारच्या गरिबीचं व्रत व्रतस्थ घेत असतात. पोप फ्रान्सिस ह्यांनी आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे, गरिबांना विसरू नका. 2 दिवसांनी आपण बाळ येशूचा सण साजरा करणार, थोडेफार मौज म्हणजे आपल्या घरामध्ये करणार. अशा वेळेला गोर गरिबांना विसरायचं नाही. पोप महोदय सांगतात, मला गरिबांचं आणि गरिबांसाठी असलेलं चर्च हवं आहे. खुद्द पोप महोदय जेव्हा त्यांनी संत फ्रान्सिस असिसीकर ह्यांचं नाव घेतलं, त्यामागची पार्श्वभूमी काय आहे, ते नाव जाहीर करण्यासाठी ते पुढे जात होते. बाजूला बसलेले कार्डिनल त्यांच्या कानात कुजबुजले, गरिबांना विसरू नका. आणि पोप महोदय सांगतात, तिकडे माझ्या अंतःकरणाला स्पर्श झाला की माझं चर्च हे गरिबांचं चर्च असणार आहे, गरिबांसाठी कार्य करत असणारं चर्च असणार आहे. तशा प्रकारचं हे गरिबीचं व्रत. तिसरं व्रत आहे शुद्धतेचं, ब्रह्मचर्य. अशा प्रकारचं व्रत घ्यायचं म्हणजे शुद्ध असं जीवन जगायचं. संत जोसेफ मरियेचा अतिविरक्त पती, मोस्ट चेस्ट स्पाऊस, अतिशय नीतिमान अशा प्रकारचा संत जोसेफ. पवित्र मरिया तर निष्कलंक कुमारी आणि प्रभू येशू ख्रिस्त परमेश्वराचं निष्कलंक कोकरू. म्हणजे शुद्धता त्यांच्या संपूर्ण कुटुंबामध्ये जणू काही पाणी भरत होती. अशा पार्श्वभूमीवरती आपल्याला आता स्वतःच्या जीवनामध्ये चिंतन करायचं आहे की माझ्या जीवनात ही शुद्धता किती प्रमाणामध्ये आहे. अविलाची संत तेरेसा, तिने आपल्याला सांगितलेलं आहे की आपली पंचेंद्रिये म्हणजे आपल्या शरीराच्या आणि मनाच्या खिडक्या आहेत. ह्या खिडक्या शुद्ध करणं गरजेचं आहे, अन्यथा त्याच खिडक्यांमधून अशुद्ध असे विचार, अशुद्ध अशी दृश्ये, अशुद्ध अशी गोष्टी कानावरती पडणं, अशा सगळ्या गोष्टी मध्ये शिरतात. आणि मध्ये दुसरी 5 दालनं आहेत. आपली स्मरणशक्ती आहे, कल्पनाशक्ती आहे, इच्छाशक्ती आहे, विचारशक्ती आहे, पारख शक्ती किंवा सत्सद विवेक बुद्धी आहे. अशा सगळ्यांवरती त्याचा पगडा बसतो. जे अशुद्ध डोळ्यांनी पाहिलेलं असतं त्याने संपूर्ण शरीर अशुद्ध होऊन जात असतं, मन कलंकित झालेलं असतं. म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने बजावलेला आहे, तुझा डोळा शरीराचा दिवा आहे. हा डोळा सदोष असेल तर शरीर अंधारामध्ये असणार आहे. हा डोळा निर्दोष असेल तर संपूर्ण शरीर प्रकाशमय. त्यासाठी शुद्धतेचं व्रत.
ब्रह्मचार्याचं व्रत व्रतस्थ घेत असतात. आपल्या जीवनामध्ये डोकावून पाहायचं, आमच्या हातामध्ये असलेला मोबाईल जो आहे त्यातून बरीचशी अशुद्धता जीवनात शिरू शकते. म्हणून अविलाची संत तेरेजा म्हणत आहेत की मनाच्या खिडकीला अशा प्रकारे जाणीवेची जाळी बसवायची की तिच्यातून अशुद्ध असे विचार, अशुद्ध अशा भावना शरीरामध्ये वावरता कामा नयेत. त्याद्वारे हे शुद्धतेचं व्रत माणसाच्या जीवनामध्ये माणूस पाळू शकतो. व्रतस्थ जीवनाचा दुसरा स्तंभ आहे कॅरिझम, कृपादान. म्हणजे अशा विशिष्ट अशा प्रेषित कार्यासाठी व्रतस्थांना पाचारण केलेलं असतं. व्रतस्थाच्या जेवढ्या धर्मसंस्था आहेत, जेजुएट्स आहेत, कॅप्युचिन्स आहेत, डॉन बॉस्कोचे आहेत, फ्रान्सेलियन्स आहेत, अशा प्रकारची जी संस्था आहेत त्यांचं काहीतरी विशेष असं प्रेषित कार्य असतं. कोणी शिक्षणाचं कार्य करतं, कोणी आरोग्यदानाचं कार्य करतं, कोणी समाजकार्य करत असतं, कोणी अध्यात्मामध्ये अधिक काहीतरी करत असतं. मोनॅस्टिक लाईफ, बंदिस्त असं जीवन जगत असतात, अहोरात्र प्रार्थना करत असतात, ते त्यांचं प्रेषित कार्य. त्याप्रमाणे शिमोनाला देखील आजच्या शुभवर्तमानामध्ये एक प्रेषित कार्य देण्यात आलेलं होतं की प्रभूच्या ख्रिस्ताला पाहिल्या अगोदर तुला मरण येणार नाही. 120 वर्षे हा माणूस जगलाय आणि त्याचं प्रेषित कार्य कोणतं? देवाची माता असलेल्या पवित्र मरियेला आशीर्वाद देणं, देवाचा पुत्र असलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताला वेंगेत घेऊन त्याला आशीर्वाद देणं. तुम्ही सहज विचार करा, ज्यांच्याकडून सगळे आशीर्वाद ह्या जगाला मिळतात, जिच्या मध्यस्थीद्वारे सगळी कृपादानं आपल्यावरती बरसत असतात, अशांना आशीर्वादित करण्याचा भाग्य शिमोन सारख्या संदेष्टाला मिळतं. ते प्रेषित कार्य पूर्ण होईपर्यंत पवित्र आत्मा त्याला स्वस्थ बसू देत नाही. आणि हे पवित्र प्रेषित कार्य करत असतानाच तो सांगतो, आता तू आपल्या दासाला शांतीने जाऊ देस, कारण माझ्या डोळ्यांनी तुझा तारण पाहिलेला आहे. इस्रायली लोकांचं वैभव आणि परराष्ट्रांसाठी प्रकाश, अनेकांचं पडणं आणि पुन्हा उठणं ह्यांच्यासाठी चिन्ह. किती सुंदर असे विचार त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. प्रत्येकाला प्रेषित कार्य देण्यात आलेलं आहे. आपण आपलं प्रेषित कार्य निवडायचं असतं. परमेश्वराने त्यासाठी कृपादानं दिलेली आहेत, हुशारी दिलेली आहेत, चांगलं गायन दिलं असू शकतं, वक्तृत्व दिलेलं असू शकतं, वेगवेगळी कलागुण दिलेले असतात. त्यांचं रूपांतर प्रेषित कार्यामध्ये करण्यासाठी परमेश्वराची कृपा मागवायची. त्यानंतर व्रतस्थ जीवनामध्ये कम्युनिटी लाईफ म्हणजे सामुदायिक असं त्यांचं जीवन असतं.
ते सामुदायिक जीवन की एखादा निखारा असतो, तो एकटा जर आपण बाहेर काढला तर हवेमध्ये पटकन विझून जातो. पण असे अनेक निखारे तुम्ही एकत्र ठेवून बघा, ते एकमेकांना धगधगते ठेवतात. अगदी त्याप्रमाणे व्रतस्थ देखील समुदायामध्ये राहत असतात. त्या समुदायामध्ये त्यांना शेजार प्रीती प्रत्यक्ष जीवनामध्ये आचरायची असते. तशा प्रकारची ही शेजार प्रीती, हन्ना नावाची ही संदेष्ट्री 84 वर्षाची त्या ठिकाणी उपवास आणि प्रार्थना करत आहे, परंतु सेवा करत आहे. जी गुड न्यूज तिला मिळालेली आहे ती आता दुसऱ्यांना देत आहे. सामुदायिक जीवन. कोणताही मनुष्य निर्जन बेटासारखा जीवन जगू शकत नाही. त्याच्यासाठी त्याला त्याच्या जीवनामध्ये इतरांना मला काय देता येईल, इतरांकडून मला काय स्वीकारता येईल आणि शिकता येईल, ह्याचा सातत्याने विचार करावा लागतो. आणि व्रतस्थ जीवनाचा चौथा स्तंभ आहे आध्यात्मिक जीवन, spirituality. Spirituality is not simply spiritual exercises. Spirituality is the spirit with which you approach reality. आध्यात्मिकता म्हणजे कर्मकांड नाही, आध्यात्मिकता म्हणजे वास्तवाला भिडण्याचं आंतरिक सामर्थ्य. आज गेले 9 दिवस ह्या ठिकाणी आपण एकत्र येत आहोत. अध्यात्म जणू काही भरपूर कोळून पित आहोत. प्रत्यक्ष कितपत ते आपल्याला पचलेलं आहे ते कसं समजायचं? वास्तवाला भिडताना आपली अवस्था कशी असते? परिस्थिती कशीही असली तरी मनस्थिती मजबूत असावी लागते. प्रेम, शांती, आनंद, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता, इंद्रिय दमन ही पवित्र आत्म्याची 9 फळं आहेत. त्या फळांवरून झाडाची परीक्षा करायची असते. आध्यात्मिक फळं धारण करण्यासाठी अशा प्रकारची आध्यात्मिकता माणसाला जोपासायची असते. हे सगळं करत असताना आपल्यासमोर आदर्श उभा करण्यात आलेला आहे बाळ येशूचा. त्याच्याकडे ह्या सगळ्या गोष्टींची देणगी मागूया की आम्हाला जीवनामध्ये आज्ञाधारक राहता आलं पाहिजे, शुद्ध राहता आलं पाहिजे, गरिबीमध्ये समाधान मानता आलं पाहिजे, जे परमेश्वराने दिलेलं आहे ते चांगल्या प्रकारे वापरता आलं पाहिजे, सामुदायिक जीवन जगता आलं पाहिजे, जे प्रेषित कार्य दिलेलं आहे ते मनाने इमाने इतबारे पूर्णत्वास नेता आलं पाहिजे आणि त्यासाठी अध्यात्म फुलवत ठेवता आलं पाहिजे. तरच आपल्याला प्रत्यक्षात हे शब्द अनुभवता येतील की स्वच्छ होण्यासाठी फाटावं लागतं, शुद्ध होण्यासाठी अग्निदिव्यातून जावं लागतं आणि अंकुरित होण्यासाठी जमिनीत गाडून घ्यावं लागतं.